हॅलो, नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर live येण्याचं रिझन असं आहे, ॲक्च्युली दोन चार दिवसापासून खूप अशा बेकार बेकार कमेंट्स येत आहे. तर मी व्हिडिओ ह्यासाठी नाही बनवत आहे की घाणेरडे घाणेरडे कमेंट्स मी बघून हर्ट होऊन जाऊ. थोड्या वेळासाठी असं वाटतं की नाही, व्हिडिओज करणं सोडून देऊ, पण नाही, नंतर असं वाटतं का म्हणजे समोरच्याला एखादी गोष्ट असते ना निगेटिव्ह, कसं माणसांना टोचायचं, त्याप्रमाणे त्यांना असं बोलू वाटतं माणसांना. तर आणि आपण एक लक्षात ठेवायचं की आपण करतो ते चांगलंच करतो, कुठच्या कुठ कोणतीच वाईट गोष्ट करत नाही. आणि तसंच माझं पण आहे, मी पण व्हिडिओ बनवून बनवते. तर छान छान असे व्हिडिओ मी पोस्ट करण्याचा प्रयत्न करते. डेली रुटीन, बाहेरचं एक्सप्लोअर करते, कधी मठात वगैरे गेले तर मार्केट, ट्रॅव्हलिंग वगैरे, नवीन ठिकाण असतं ते मी दाखवण्याचा प्रयत्न करते. मला असं फालतू व्हिडिओ ब म्हणजे बनवून लोकांना पोस्ट करायला नाही आवडत. आणि वाईट कमेंट देखील करू नका. जर तुम्हाला आवडत नसेल तर व्हिडिओ बघूच नका, अनसबस्क्राईब करा. मी सबस्क्राईब करण्यासाठी देखील बोलत नाही आहे, अनसबस्क्राईब करू शकता तुम्ही. पूजा हाय. तर असे वाईट वाईट कमेंट करू नका, म्हणजे प्रोत्साहन द्या. एक मराठी माणूसच मराठी माणसाला वाईट वाईट कमेंट्स करून जर बोलत असेल तर त्याला देखील वाईट वाटत असेल. तर मराठी माणसांनी सगळ्यांना सपोर्ट केला पाहिजे, चांगले कमेंट्स करून प्रोत्साहन दिला पाहिजे. तर तुम्ही देखील माझ्या व्हिडिओला चांगले चांगले कमेंट्स करून आणि तुम्हा तुम्ही मला सुचवा की कोणते कोणते व्हिडिओ बघायला आवडतील, त्यावरती मी व्हिडिओ बनवेल. आता मी ते वाईट वाईट जे कमेंट केले त्यांची मी नावं नाही घेऊ शकत. हेच जर तुमच्या घरातले आई वडिलांना, सॉरी आई बहिणीला किंवा तुमची वाईफ वगैरे असेल त्यांना जर बोलल्यावर तुम्हाला किती हर्ट होईल. तर त्यामुळे आपण स्त्रियांची रिस्पेक्ट केली पाहिजे. आणि चांगले चांगले व्हिडिओ नाही आवडत असतील तर खरंच बघू नका. मी कोणालाच फोर्स करत नाही की व्हिडिओ बघा, सबस्क्राईब करा वगैरे काही नाही. तुम्हाला वाटत असेल तर करा. व्हिडिओ छान वाटत असतील तर कंटिन्यू करा, चांगले चांगले कमेंट्स करा. ठीक वाट काय काय खूप जण चांगले चांगले कमेंट्स करून बोलतात तर खूप चांगलं वाटतं. पण त्याच जर दहामधून एक जरी कमेंट्स वाईट आली की मनाला खूप वाईट वाटतं की आपण खरंच जे काय करतो चुकीचं करतोय का. पण दहामधून एकाने जर वाईट कमेंट केली तर खचून काय फायदा. त्यामुळे चांगला सपोर्ट करा आणि वाईट कमेंट करू नका, एवढं सांगायचं होतं. तर आजची live हीच होती. तर बाय. आणि सांगा मला की कोणते व्हिडिओ बघायला आवडतील, कमेंट्स करून सांगा. आणि बस एवढंच, आजची live एवढीच असेल. तर टाटा, बाय बाय.